मोदी सरकारचे संस्कारी मंत्री जेफ्री एपस्टाईन सोबत पार्टी करत होते आणि ते स्वतः कबूल करत आहे की तीन चार वेळा जेफ्री एपस्टाईन सोबत त्यांची भेट झाली होती. जरा बघा इकडे किती कॅज्युअल भाषेत ते बोलत आहेत.
This is minimal interaction. But if your answer is, in two thousand eight he was, yeah, in two thousand eight he pled guilty, yes, for a charge, a charge that he was soliciting the favors of a woman who was underage. That was it. The rest of these stories got to be known much later. But believe me, many of us had doubts on that.
Hardeep Puri इतक्या कॅज्युअल भाषेत बोलत आहे जणू जेफ्री एपस्टाईन ऑनलाईन मुलींना त्रास देत होता किंवा इव्ह टीजिंगच्या घटना करत होता. अरे साहेब, जेफ्री एपस्टाईन काय छोटंसं प्रकरण करून बसला होता का? आणि जी गोष्ट इथे सांगितली जात आहे की दोन हजार आठ मध्ये जे चार्जेस लागले होते तेही चुकीचे होते, त्याच्याबद्दल मी पुढे बोलणारच आहे. पण त्याआधी हरदीप पुरी सिंह इथे एक क्लॅरिफिकेशन देताना दिसत आहे आणि क्लॅरिफिकेशन देताना आपली स्वतःचीच लाज काढत आहे. मोदीजीही म्हणत असतील की माझ्या टीममध्ये मी असे कोणते लोक भरून ठेवलेले आहेत. हरदीप पुरी सिंह सांगतात की दोन तीन वेळा भेट झाली होती आणि तेही प्रोफेशनल कॉन्टॅक्टमध्येच. अरे भाऊ, काही पार्टी वगैरे झाली नसेल कोणाला माहिती, आणि प्रोफेशनल कॉन्टॅक्टमध्येच झाली असेल आम्हाला कसं कळणार? त्याचा काही व्हिडिओ ऑडिओ तर नसेलच, आणि असेल तरी यू एस ट्रेड डील नंतर तो डिलीट करण्यात आला असेल. आणि हरदीप पुरी सिंह पुढे असंही म्हणतात की जी भेट झाली होती ती माझ्या बॉस सोबतच झाली होती. म्हणजे हरदीप सिंह पुरीचे बॉसेस बी जेफ्री एपस्टाईनला भेटत होते आणि ते बॉसेस कोण कोण आहेत जरा एकदाच सांगा तरी आम्हाला. आणि इथे खरं तर राहुल गांधींनी जे आरोप लावलेले ते पूर्णपणे फेटाळण्यात आलेले आणि राहुल गांधींनी काय काय आरोप लावलेले ते मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. आणि हरदीप पुरी सिंह पुढे असंही म्हणले की जेफ्री एपस्टाईन समोर त्यांचे जे संबंध होते ते बेकायदेशीर संबंध नव्हते. अरे, जो माणूसच बेकायदेशीर आहे तर त्याच्यासोबत तुम्ही कोणते कायदेशीर संबंध ठेवत होते हरदीपजी? आता तसं पाहता हरदीप पुरी सिंह आपल्या देशाचे पेट्रोलियम मंत्री आहेत, पण त्यांना हे नाही माहीत की आपण तेल कोणाकडनं खरेदी करतोय, रशियाकडून की युएस कडनं. ते बिचारे इथे बसलेत एपस्टाईन फाईलचं क्लॅरिफिकेशन देताना. देवाची कृपा की ते एस जयशंकर आणि पियुष गोयल सारखं असं तरी नाही म्हणत की याला विचारा आणि त्याला विचारा. आता हरदीप पुरी दोन हजार आठच्या केसचा उल्लेख करत आहे आणि that's it म्हणत आहे, तेही पूर्णपणे चुकीचं आहे. हरदीप पुरीची भेट दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा या काळात तीन चार वेळा झाली होती आणि दोन हजार आठ मध्ये जेफ्री एपस्टाईन गिल्टी ठरला होता. त्याच्यावर फक्त सॉलिसिटिंगचे चार्जेस नव्हते तर तो गिल्टी ठरला होता to procure a child for prostitution and soliciting prostitution या गुन्ह्यामध्ये, म्हणजे मुलींच्या देह व्यापाराशी संबंधित गुन्ह्यामध्ये तो दोषी ठरला होता आणि त्याला बस एवढंच असं सांगितलं जात आहे. खरं तर दोन हजार चौदा ते दोन हजार सतराच्या काळात आपल्या देशाचे डिप्लोमॅट्स आणि हरदीप सिंह पुरी ज्या व्यक्तीला भेटायला गेले त्यांनी त्याच्याबद्दल क्रॉस चेकही केलं नाही की ह्या व्यक्तीवर कोणते कोणते चार्जेस आहे आणि हा व्यक्ती कोणत्या गोष्टीमध्ये दोषी ठरला गेलेला आहे.
आणि काही दिवसापूर्वी आपल्या देशात असं बोललं जात होतं की एपस्टाईन फाईलमध्ये जे नावं समोर येत आहे ते एक परदेशी काटकारस्थान आहे आणि ते पूर्णपणे नाकारलं गेलं होतं. काही लोक याला तर ए आय वगैरे म्हणत होते, पण शेवटी मान्य करण्यात आलं की आम्ही जेफ्री इपेस्टाईनला तीन चार वेळा तरी भेटलो होतो. आता जेफ्री इपेस्टाईन एवढ्या गंभीर गुन्ह्यांमध्ये दोषी ठरल्यानंतरही लोक त्याला भेटत होते. कोणते लोक का भेटत होते आणि कशासाठी भेटत होते काहीच कळायला मार्ग नाही. आणि आतापर्यंत सगळेच म्हणत होते की कोणीच जेफ्री इपेस्टाईनला भेटलं नाही, ही सगळी फॉरेन कॉन्स्पिरन्सी चालू होती. येणाऱ्या काळात ही काही मोठी गोष्ट नाही की मोदीजींचं नाव जेफ्री इपेस्टाईन सोबत जोडलं जाईल. तेही म्हणतील दोन तीन वेळा भेटलो होतो पण आम्हाला तेव्हा एवढं काही माहीत नव्हतं आणि that's it म्हणतील आणि निघून जातील. खरं तर जेफ्री इपेस्टाईनला इतके रिस्पेक्टफुली म्हणतायत मिस्टर जेफ्री इपेस्टाईन, आणि जेव्हा माजी पंतप्रधान नेहरूजींचं नाव घ्यायचं असलं तर नेहरू शिवाय मागे पुढे कोणताही तोंडातून शब्द त्यांच्या निघत नाही.
My boss in the I P I, Mister Terje Rod Larsen, was the person who knew this particular infamous person, Mister Epstein, and it is as part of a delegation of the I P I or the I C M that I met Mister Epstein on a few occasions, three or maximum four.
स्वतःच्या तोंडाने म्हणत आहे तीन किंवा मॅक्झिमम चार वेळा आम्ही भेटलो होतो. तर तुम्ही विचार करू शकता प्रत्यक्ष किती मीटिंग्स झाल्या असतील. आणि संपूर्ण डेलिगेशन्स वेगवेगळ्या टायमाला जेफ्री एपस्टाईनला भेटत होते आणि वेगळ्या वेगळ्या कथा आपल्या समोर येत आहेत. हेच संस्कार मोदी सरकारने रुजवलेले आहेत. आणि हरदीप सिंह पुरी पुढे असंही म्हणतात की ज्या वेळेला आम्ही जेफ्री एपस्टाईनला भेटलो त्यावेळेला आम्हाला माहित नव्हतं की त्याच्यावरती एवढ्या केसेस आहे, मग त्याच्याबद्दल माहिती कोण काढणार? राहुल गांधी काढणार का माहिती? देशाचे सरकारचे कर्मचारी जे सरकारकडून पगार घेतात, करदात्याच्या पैशांवर जगतात, ते काय करत होते? एका व्यक्तीची इन्व्हेस्टिगेशन नाही करू शकत की तो व्यक्ती कसा आहे, त्याच्यावरती काय काय दोष आहे हे नाही काढू शकत. म्हणजे किती हलक्या फुलक्या भाषेत त्याच्याबद्दल बोललं जात आहे. सगळ्या मर्यादा ओलांडल्या गेलेल्या आहे संस्कारी जनता पार्टीकडनं.
एक हमारी एक हमारी एक हमारी एक हमारी <laughs> मेंबर ऑफ पार्लियामेंट है, lady member, she took me aside, she said, "Many of these people are very jealous." मैंने कहा, यार यार कुछ हुआ होता तो मैं बात कराता ना, मैं तो इसी पे रह गया. After that, anyway, so let's let's on a serious note, कुछ हुआ होता तो मैं बात कराता ना, मैं तो
काही झालं असतं तर मीच बोललो असतो. अरे सर, काही म्हणजे नेमके काय काय झालं असतं तर? आणि किती खालच्या पातळीला तुम्ही जात आहात? काय मोदीजींच्या कॅबिनेट मंत्री किती डंब आहेत, किती हलक्या फुलक्या भाषेत बोलत आहेत की काही झालं असतं तर मी सांगितलं असतंच ना, म्हणजे काय? आता जेफ्री इपेस्टाईनच्या भेटीवर ऑथेंटिकेशन तर स्वतःनेच देऊन टाकलेलं आहे आणि ह्याच गोष्टीवर संसदेत मोठा गदारोळ झालेला आहे आणि राहुल गांधी फ्रंट फूटवर दिसलेत.
Speaker, sir, there is a there is a businessman called Mister Anil Ambani. I want to ask the question, why is he not in jail?
The reason he's not in jail is because his name is in the Epstein files.
एक एक तो एक तो Rahul ji, जो भी चाहे अन, अरे मैं Mister Chair, Mister Rahul, Mister Rahul, no no, ये हिस्सा नहीं नहीं नहीं, आप एक बात मेरी सुन लीजिए पहले कि चाहे आप आप अनिल अनिल अंबानी, मैं कह रहा हूँ, मैं अनिल अंबानी का नाम जो जिस तरीके से आप ये Charges लगा रहे हैं, जो इस सदन का सदस्य नहीं है, चाहे वो अनिल अंबानी हो चाहे अडानी हो, जिनको जिनको अपनी बात का आप जो चार्जेस लगा रहे हैं उसको सफाई करने का अवसर नहीं मिलेगा, उसको तो उसका नाम नहीं लिया जाता।
That's why he's not in jail. I'd also like to ask Mister Hardeep Puri who introduced him to Epstein. I know who introduced him. Sir, I know who introduced him. And Mister Hardeep Puri knows who introduced him. We both agree. Hardeep Puri hai, sir. Hardeep Puri is a, is a member of parliament here. He's a minister, sir.
और आप आप एक बार इसको पढ़ लीजिए। ए मेंबर ए मेंबर
आता अनिल अंबानी आणि जेफ्री एपस्टाईनचे मेसेजेस तुम्ही सोशल मीडियावर वाचले असतीलच. आता हेही स्पष्ट झालं आहे की हरदीप सिंह पुरीने अनिल अंबानींची भेट घालून दिली होती जेफ्री एपस्टाईनबद्दल. म्हणजे स्वतःही तीन चार वेळा भेटला तर भेटला, अजून कोणाकोणाला त्यांनी जेफ्री एपस्टाईन सोबत भेट घालून दिली? काही बॉसला तर नाही भेट घालून दिली ना. राहुल गांधींना संसदेत अनिल अंबानीचं नाव घेऊ दिलं नाही. कारण का? अनिल अंबानीला एवढं का वाचवलं जात आहे? खरं तर अनिल अंबानीला नाही, अनिल अंबानी अडकला तर त्याच्यानंतर खूप सारे नाव बाहेर येतील, म्हणून अनिल अंबानीला ह्या गोष्टीपासून दूर ठेवलं जात आहे. आणि हरदीप सिंह पुरीचं नावही राहुल गांधींना घेऊ दिलं नाही. जर हरदीप सिंह पुरीवरती आरोप झाले आणि हरदीप सिंह पुरी पुढे येऊन पूर्ण स्पष्टीकरण देऊ लागले तर सगळं गुड गोबर होऊन जाईल. याशिवाय राहुल गांधींनी जे आरोप केले त्याच्यावर ऑथेंटिकेशनची मागणी करण्यात आली आणि जेव्हा राहुल गांधी म्हटले की मी आत्ताच ऑथेंटिकेट करतो, तर पुढे बघा काय झालं ते.
He is the leader of opposition. All the points he has made have serious repercussion. He must authenticate on all the allegations he has made.
I will, sir, I will authenticate right now.
नहीं नहीं
I've got it.
We, you have to
Because, sir, let me authenticate.
kindly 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 already you have taken forty-five minutes, kindly conclude, but kindly you conclude.
Sir, let me authenticate, sir. Sir, he has said to authenticate. I will authenticate right now.
No, that that you have to just give in advance and that you have to submit.
No, no, sir, I will authenticate right now.
That you have to. चलिए, मैं मैं आपसे नहीं मांग रहा हूँ।
I'm authenticating. I will say it and then I will give it.
नहीं नहीं, No no mister Rahul ji, नहीं राहुल जी, ये पार्लियामेंट्री अफेयर्स मिनिस्टर ने कहा, चेयर आपसे नहीं मांग रही अभी।
I will say it now and I will give it. I have it here.
अभी आप अपनी
Sir, you have asked authentication.
ऑथेंटिकेशनची मागणी केली राहुल गांधींकडनं, पण याचा विचार केला नाही जर ऑथेंटिकेशन झालं तर काय होईल आणि चेअरपर्सन मध्ये पडला, नाहीतर ऑथेंटिकेशन झालं असतं तर दूधच्या दूध आणि पाणीच्या पाणी झालं असतं. संसदेतच नाही, संसदेच्या बाहेरही ऑथेंटिकेशनच्या चर्चा झाल्या आणि अश्विनी वैष्णव जेव्हा चर्चा करत होते ऑथेंटिकेशनच्या आणि राहुल गांधी मागून आले तर अश्विनी वैष्णवने तिथून पळ काढला.
How are you?
I'll also come and say hello. Yes, sir. Come, let's stand together. Let's stand together. Let's do it together. Come do it together.
Sir, आपको लेकर कहीं बाइट दे रहे थे, वो कह रहे थे कि आप बिना
I'll also come and say hello. Yes, sir. Come, let's stand together. Let's stand together. Let's do it together.
हे सगळे मोदीजींचे मंत्री आहेत, पण कधी एक दिवस असा आला की मोदीजी बोलत आहेत आणि मागून राहुल गांधी आले तर मोदीजींचं काय होईल? आता इतके आरोप झाल्यानंतर भाजप म्हणत आहे हा सगळा सोरोसचा माणूस आहे.
नहीं नहीं, कोई कोई प्रि, कोई प्रिविलेज मोशन नहीं है. मैंने एक सब्सटेंसिव मोशन दिया है, क्योंकि किसी एमपी के खिलाफ यदि कोई आरोप लगाते हैं, मैं उनकी तरह जो है नियम कानून का हत्या करने वाला आदमी नहीं हूं या उनकी तरह दादागिरी से जो है ये संविधान नहीं चलाने की बात है. मैंने एक सब्सटेंसिव मोशन दिया है, उसमें मैंने जिक्र किया है कि कैसे ये सोरोस फाउंडेशन के साथ, फोर्ड फाउंडेशन के साथ, यूएसएड के साथ मिलकर थाईलैंड जाते हैं, कंबोडिया जाते हैं, वियतनाम जाते हैं, यूएस जाते हैं, भारत विरोधी ताकतों के साथ किस तरह से मिले हुए रहते हैं.
अरे, थायलंड तर मोदीजीही जातात, मग त्याचा अर्थ काय? मी तर वाटच पाहत होतो की कधी ते सोरोस कार्ड बाहेर काढतील, कारण जेव्हा काहीच उरत नाही तेव्हा ते सोरोसचं नाव काढतात. खरं तर भाजपचा अध्यक्ष सोरोसच पाहिजे होता, कारण त्याच्याच नावावर त्यांची दुकान चालते. आता जास्त काही बोलायचं नाही, पण जर विरोधी पक्षातील कोणाचं नाव इपेस्टाईन फाईलमध्ये आलं असतं तर किती मोठा बवाल झाला असता. पण इथे हरदीप पुरी सिंहला पूर्ण वाचवलं जात आहे आणि कोणतीच गोदी मीडिया एवढं इपेस्टाईनला भेटून आल्यानंतर ही हरदीप सिंह पुरीला प्रश्न विचारत नाहीये. आता शेवटचा मुद्दा की मोदीजी, भाजप पार्टी आपला देश कसा विकायला निघालेला आहे, त्याच्यावर राहुल गांधी काय म्हटले मी तुम्हाला ते ऐकवतो.
नमस्कार. कल मैंने कहा कि जो किसान है वो हिंदुस्तान की नींव है, फाउंडेशन है और फूड सिक्योरिटी के लिए कांग्रेस पार्टी और हिंदुस्तान लड़ी थी. नरेंद्र मोदी जी ने हमारी फूड सिक्योरिटी, हमारे किसानों को धोखा दिया है. यूएस के साथ डील करके उन्होंने कपास के किसानों को, सोया के किसानों को, सेब के किसानों को, फल के किसानों को बेच दिया है. हिंदुस्तान की कृषि मार्केट पर सालों से विदेश के लोग कब्जा मारने की कोशिश कर रहे हैं. नरेंद्र मोदी जी ने उनके लिए दरवाजा खोला है. ये सच्चाई है, वो भी जानते हैं, मैं भी जानता हूं. क्यों खोला है? क्योंकि उन पे गले पर चोट लगा रखा है. डोनाल्ड ट्रंप ने नरेंद्र मोदी की लगाम पकड़ी हुई है. मक्का, कपास, सोयाबीन और फल, ये शुरुआत है. नरेंद्र मोदी पूरी कृषि मार्केट के दरवाजे खोलेंगे अपने मित्रों के लिए, अदानी, अंबानी जैसे लोगों के लिए, विदेशी ताकतों के लिए. भारत के किसान और पूरा देश जानता है कि नरेंद्र मोदी किसान विरोधी है. वो अपने मित्रों की मदद करता है. पहले भी वो काले कानून लाए थे, अब उन्होंने विदेशी ताकतों के लिए दरवाजा खोल दिया है. अमेरिका के जो किसान हैं उनके बड़े बड़े खेत होते हैं, हजारों एकड़ के खेत होते हैं, पूरा मैकेनाइज्ड है और उनको सरकार सब्सिडी देती है. आप जानते हो कि हमारे किसानों के खेत छोटे होते हैं, सही एमएसपी नहीं मिलती है और मैकेनाइजेशन का तो नाम ही नहीं है. नरेंद्र मोदी जी ने देश को बेच दिया है, किसानों को बेच दिया है. आप मेरे ऊपर केस डालो, गाली दो, जो भी आपको करना है करो, प्रिविलेज मोशन डालना है वो डाल दो, कोई फर्क नहीं पड़ता. मैंने पार्लियामेंट हाउस में सच्चाई बोली है. आपको सच्चाई अच्छी नहीं लगे वो दूसरी बात है. देश सच्चाई को समझता है. आप कुछ भी करना है कर लो, मैं किसानों के साथ खड़ा हूं, एक इंच पीछे नहीं हटूंगा. कांग्रेस प्रेसिडेंट खड़गे जी, मैं और पूरी कांग्रेस पार्टी, हमारे सब कार्यकर्ता किसानों के साथ खड़े हैं. ये अन्याय हम नहीं होने देंगे. धन्यवाद.
आता तुम्हाला या सगळ्या गोष्टींवरती काय वाटतं? कमेंट्समध्ये सगळे भडास करून टाका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.